नंदुरबार येथील इंदिरा महिला सहकारी बँकेच्या माजी चेअरमन स्वर्गीय विमलताई बटेसिंग रघुवंशी यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नंदुरबार येथील जी टी पाटील महाविद्यालयातील स्वर्गीय विमलताई बटेसिंग रघुवंशी यांच्या स्मृतीस्थळी सर्वप्रथम रघुवंशी परिवाराच्या वतीनं पुष्पार्पण करण्यात आले. यावेळी नंदुरबार तालुका विधेयक समितीचे व्हाईस चेअरमन तथा उद्योगपती मनोज रघुवंशी, माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, इंदिरा महिला सहकारी बँकेच्या चेअरमन कविता रघुवंशी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, माजी नगरसेवक किरण रघुवंशी, माजी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी, मेघा रघुवंशी, कल्याणी रघुवंशी यांच्यासह प्राचार्य महेंद्रसिंग रघुवंशी, पुष्पेंद्र रघुवंशी, सुदेश रघुवंशी यांनी अभिवादन केलं. याप्रसंगी नंदुरबार तालुका विधायक समितीच्या सर्व शाळा, महाविद्यालयातील मुख्याध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते.